हरिशंकर परसाई, आपल्या सर्वांनाच त्यांचा परिचय असणारच आहे. हिंदीमधले अतिशय प्रसिद्ध लेखक. विडंबनात्मक लिखाण त्यांचं खूपच छान आहे. मध्यंतरी ना बेचारा भला आदमी ही त्यांची कथा माझ्या वाचनात आली. हेडिंगच वेगळंच वाटतंय ना, बेचारा भला आदमी. आणि यामध्ये त्यांनी स्वतःचे काही अनुभव सांगितले. त्यांनी असं सांगितलं की आमचा तो किराणा दुकानदार मला बेचारा भला आदमी म्हणायचा आणि जेव्हा त्याच्या दुकानात दुसरं एक गिऱ्हाईक झिकझिक करायला लागलं त्या किमतीवरून, तेव्हा त्या दुकानदाराने माझंच उदाहरण त्याला दिलं आणि सांगितलं, परसाईजी मग किती छान भले आदमी आहेत, तुम्ही मात्र किती कटकट करता. दुकानदारानं जेव्हा मला भला आदमी म्हटलं, मी अलर्ट झालो. मी त्याच्याकडून उधारीवर सामान घेत असे, पण त्या महिन्यामध्ये मात्र मी माझ्याकडे सुद्धा सगळा व्यवस्थित हिशोब ठेवला. आणि जेव्हा महिना संपल्यावर त्याला हिशोब विचारला तेव्हा त्यानं दहा रुपये जास्त सांगितलेले होते. म्हणजे भला आदमी हे मला बिरुद मिळावं याच्यासाठी मी चक्क दहा रुपये जास्त देत होतो. मग मात्र मी ठरवलं की मला बुरा आदमी व्हायचंय, पण हे दहा रुपये एक्स्ट्राचे अजिबात द्यायचे नाहीत, कारण वर्षाला ते किती रुपये होत आहेत. आणि या लेखकाने पुढे सांगितलंय की ज्यांना ज्यांना बेचारा भला आदमी म्हटलं जातं ना, त्या सगळ्याच लोकांकडे माझं लक्ष जायला लागलं आणि मी ऑब्झर्व करायला लागलो. या लेखकाने दोन उदाहरणं खूप छान सांगितले. एका पांडेजींना ते भेटले, भाडेकरू होते ते, आणि त्यांचे घरमालक पांडेजींना सुद्धा बेचारा भला माझा भाडेकरू अशाच रीतीनं म्हणायचे. मग खरंच हे नेमकं काय वागतात, कसं वागतात, यांना कुतूहल वाटलं. म्हणून परसाईजी पांडेजींना भेटायला गेले आणि त्यांच्या लक्षात आलं पाऊस खूप पडत होता आणि घर भरपूर गळत होतं. लेखकानं त्यांना विचारलं की तुम्ही घरमालकाकडून घर दुरुस्त का नाही करून घेत? जाऊ देत ना, पाऊस तरी असा किती दिवस येतो, एक बारा पंधरा दिवस येतो, तेवढे दिवस काढायचे कसे तरी. आता लेखकाच्या लक्षात आलं होतं घरमालक त्यांना भला आदमी का म्हणतो. अजून दुसरंही एक उदाहरण त्यांनी दिलंय. एक सरकारी ऑफिसर होते आणि ते राजेंद्र मास्टरजींना खूप भले शिक्षक म्हणत होते. जेव्हा कारणाचा शोध लेखकानं घेतला तेव्हा लक्षात आलं की त्या ऑफिसरच्या मुलाला हे राजेंद्र मास्टर फ्रीमध्ये शिकवत होते. खरंच लेखकाला जो प्रश्न पडला तो तुम्हाला आम्हाला सुद्धा नक्कीच पडतो. म्हणजे राजेंद्र मास्टरजींनी फ्रीमध्ये शिकवणं सोडलं तर हा सरकारी ऑफिसर त्याला खरंच भला आदमी म्हणेल का? जर या भाडेकरूनं घरमालकाला सांगितलं की घर तुम्ही दुरुस्त करून द्यावंच लागेल, तर तो घरमालक त्याला खरंच चांगला आदमी भला आदमी म्हणेल का?
आणि मग मी सुद्धा स्वतःचं जेव्हा ऑब्झर्वेशन केलं, माझ्याही लक्षात असं आलं की सौजन्य म्हण सौजन्य म्हणून म्हणा किंवा दयाळूपणा म्हणा म्हणून म्हणा, पण आपण इतरांना मदत करायला जातो आणि कदाचित आपण भला आदमी ठरतो त्यांच्या दृष्टिकोनातून, पण खरं तर भला आदमीसाठी त्यांचा पर्यायी शब्द काय असतो माहीत आहे? मूर्ख माणूस. आणि अक्षरशः लेखक हे सुद्धा सांगतात, प्रत्येक भला आदमीला बेचारा हे सुद्धा शब्द अगोदर लावलेले असतात. म्हणूनच आपण आता लक्षात ठेवायलाच हवं की आपण इतरांना मदत जरूर करावी, पण अर्थातच आपल्या सौजन्याचा त्यांनी गैरफायदा घ्यावा किंवा आपल्याला मूर्ख ठरवावं इतकं अजिबातच नाही. पटतंय माझं म्हणणं तुम्हाला? Thank you.